युवा नेतृत्व अक्षय बापूराव गावडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. गवळीबुवा विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीचे चेअरमन तथा खटकेवस्ती, तालुका फलटण गावचे युवा नेतृत्व अक्षय बापूराव गावडे पाटील यांचा वाढदिवस 10 जून रोजी विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली खटकेवस्ती गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी चेअरमन अक्षय गावडे व लोकप्रिय सरपंच बापूराव गावडे प्रयत्नशील असून या भागातील लोकांचे देखील त्यांच्यावरती विशेष प्रेम आहे. युवा नेते अक्षय गावडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष फोनवरून, सोशल मीडियाच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या आहेत.